संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने हाहाकार माजवला आहे प्रचंड अतिवृष्टी झाली आहे त्यामुळे लोकांचे अतोनात नुकसान झालेले आहे यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे देवस्थान समितीच्या वतीनं भाविकांना फूड पॅकेट्स लाडू याची व्यवस्था आपण केली होती पण पुन्हा पावसाने अतिशय जोर धरल्यामुळे व दसराचा सण जवळ आल्यामुळे आज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीची सकाळी सर्व सन्माननीय विश्वस्तांच्या समावेश बैठक संपन्न झाली त्यामुळे त्यामध्ये पूरग्रस्तांना रुक्मिणी आईसाहेबांची साडी प्रसाद म्हणून देण्याचा निर्णय झाला व मंदिरे समितीच्या वतीनं आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी संपूर्ण मंदिरे समितींना आव्हान आहे की आपापल्या परीने आपण सहकार्य करावे आज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या वतीनं एक कोटी रुपयाची देणगी मुख्यमंत्री सहायता निधीस देण्याचा एक महत्वपूर्ण निर्णय आज समितीचा झाला रामकृष्ण